नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवत आहे हेल्दी धपाटे. तर म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करावी. घरात नाश्ता, टिफिन किंवा लाईट डिनर जरी हवा असेल ना, पण हेल्दी आणि टेस्टी सुद्धा हवा हा, तर हा Dhapata खूप इझी आहे. तर यासाठी मी इथे घेतले दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी besan पीठ. तर त्याचबरोबर जिरा, ओवा, तीळ, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं मी एकत्र करून याचा ठेचा बनवून घेते. हे आपण मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकतो, पण जो खलबत्त्यामध्ये ठेचून बनवलेला ठेचाची चव असते ना, ती काही वेगळीच असते आणि खूप छान लागते, म्हणून मी ह्या ह्यामध्येच करून घेते. तुम्ही पिठांचे प्रमाणसुद्धा जास्त कमी करू शकताय, पण जेवढं तुम्ही डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेताय त्याच्या दुप्पट तुम्हाला ज्वारीचं पीठ घ्यायला लागणार. तशी ही रेसिपी तर एकदम ओल्ड आहे, पण आपला आई आजीच्या हाताचा स्पर्श, घरातल्या साध्या साहित्यातून तयार होणारी पौष्टिक रेसिपी, काळ बदलता असला तरी टेस्ट बदलत नाही, पण असे जेवण आपल्याला आठवण करून देते की साधेपणातच खरी चव असते. तर इथे एका परातीमध्ये सगळे पीठ एकत्र करून मिक्स करायचं. ह्यामध्ये मी थोडा इथे बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालतोय आणि आपण जो मगाशी लसूण, मिरची, जिरा, ओवाचा ठेचा करून घेतलाय तो ठेचा सुद्धा घालायचा. सगळं मिक्स करून आणि यामध्ये मी इथे थोडीशी धणेपूड, हळदपूड आणि चवीनुसार मीठ घालते. तीळ सुद्धा वापरते मी इथे आणि जो मगाशी आपण जो ठेचा करून घेतला आणि थोडीफार कोथिंबीर सुद्धा ऍड करते. आणि गरजेनुसार हळूहळू पाणी घालायचं आणि सॉफ्ट असा डो तयार करायचा. डो सॉफ्ट असला की Dhapata पण सॉफ्ट होतो. तर इथे माझा एकदम परफेक्ट डो तयार झाला आहे. हे बनवून झालं की दहा ते पंधरा मिनिटं ह्याला रेस्ट करून घ्यायचं, त्यानंतर बनवायला घ्यायचं. तर इथे मी पळपुटला कॉटनचं कापड किंवा कॉटनचा रुमाल तुम्ही बांधू शकताय, जेणेकरून ते त्याला चिटकणार नाही आणि बनवण्यासाठी सुद्धा इझी होईल. आपल्याला हवे त्या साईजमध्ये आपण गोळे बनवून घ्यायचे. थोड्या मीडियम साईजमध्येच गोळे बनवले आहेत. तर आता एक एक करून आपण पळपुटावरती थापून घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीला कॉटनचे कापड बांधून घेतले आणि त्याच्यावरती थोडं पाण्याचा हात लावला आणि जे गोळा बनवते ते सुद्धा मी पाण्याचा हात लावूनच बनवत आहे, जेणेकरून आपण जे तव्यावरती काढणार त्यावेळी ते इझिली निघेल. एकदम स्मूथली हे थापून घ्यायचं. तर इथं बघू शकताय माझा छान असा गोलसर Dhapata थापून झालाय, जाळीसुद्धा एकदम परफेक्ट झाली आहे. आणि त्यानंतर असे बोटाने थोडे होल करून घ्यायचे, जेणेकरून हा लवकर शिजेल.
तर गॅसवरती तवा ठेवला, त्याच्यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं. माझ्याकडे हाच तवा मी रेग्युलरली यूज करतो. तुम्ही जर जाडसर जो भाकरीसाठी यूज करताय तो पण यूज करू शकतात, पण माझ्याकडे हाच होता सो मी हा यूज करते. आणि रुमालावरचा Dhapata छान असा तो निघलाय. पाण्याचा व्यवस्थित यूज करून आपण बनवला की असं छान निघतो, नाहीतर तो चिटकून बसतो. तर दोन्ही बाजूनी तेल लावून छान खरपूस असा भाजून घ्यायचा. इथे बघू शकताय आपला छान असा Dhapata भाजून रेडी आहे. तर इथे सर्व करण्यासाठी तुम्ही दही, शेंगदाणे चटणी खाऊ शकता, नाहीतरी आपल्या आवडीच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकताय. तुम्ही हे Try kara आणि comment सांगा तुमचा Dhapata कसा झाला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Like करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.